नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघातून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व डॉक्टर अमल कोल्हे यांच्यात सरळ लढत झालेली होती त्यात आढळराव पाटलांना मोठ्या फरकाने हार पत्करावी लागलेली होती त्यानंतर आढळराव पाटील हे प्रथमच शिरूर शहरात आले होते त्यांनी शिरूर शहरासाठी मंजूर करून आणलेल्या ऐंशी कोटी रुपयांच्या व सुरू असलेल्या कामांची पाहणी करत ती कामे प्रगतीपथावर असल्याबद्दल पत्रकार परिषदेत समाधान व्यक्त केले या पत्रकार परिषदेवेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पासर्णे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शरद कालेवार मयूर थोरात माजी नगरसेवक विठ्ठल पवार विनोद भालेराव माजी पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे रासपचे तालुका अध्यक्ष शिवाजी कुराडे पैलवान रामभाऊ सासवडे अनिल काशीद आरपीआयचे निलेश जाधव सुरेश गाडेकर आवी जाधव गणेश कोतवाल भाजपच्या रेश्मा शेख अनघा पाठकजी मेनका राठोड विजय नरके हुसेन शाह राष्ट्रवादीच्या श्रुतिका झांबरे पूनम मुत्याल आदी महायुतीचे पदाधिकारी व पत्रकार बांधव उपस्थित होते याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र कुडे यांनी पाहूया प्रचाराच्या नंतर आपण भेटतोय आज शिरूर शहरामध्ये आणि परिसरामध्ये येण्याचं कारण अण्णापूर ग्रामस्थ माझ्याकडे आले होते रस्ता जो मी तीन चार कोटी रुपये मंजूर करून दिला होता पी एम आर डीचा या रस्त्याची पाहणी करायची होती शिरूर शहरामध्ये माझ्या माध्यमातून दूर करण्यात आलेल्या विकास कामांचा आढावा घेण्याचं काम जवळजवळ शं ऐंशी नव्वद कोटी रुपयाची कामं चालू आहे त्याची पाहणी करायची होती त्यामध्ये प्रामुख्यानं पाण्याची योजना त्याचप्रमाणे लाटे शाळा दशक्रिया घाट कचरा डेपो आणि बाकीचे काम या सगळ्या कामाची पाहणी करायची होती आणि तसंही बरेच दिवस झाले निवडणूक आपल्या सगळ्यांची गाठभेट होईल निवडणुकीच्या नंतर मतमोजणीच्या नंतर खासी काही आपली गाठभेट चर्चा वगैरे काही झाली नाही आणि म्हणून आज या भागात दौरा केला लग्न होतं मल्लाव त्याप्रमाणे सुद्धा निकालानंतर तीन रविवारचे जनता दरबार भरवले गेले आज सकाळी सुद्धा आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी भागात एक कार्यक्रम होता तो करून आलो लोकांना भेटणं गाठीवाटी विकासकामं हे चालूच राहणार आहे त्याच्यामध्ये खंड पडेल असं मला वाटत नाही लागला तो लागला त्याबद्दल काही विचार करण्याचा किंवा चर्चा करण्याचाही काही नाही आज फक्त आपल्याला भेटायला म्हणून आलेलो आहे असं नको व्हायला की हे मी येतो आपल्याला भेटतो आपल्याशी चर्चा करतो आणि आज काहीच नाही संपूर्ण मतदारसंघामध्ये तसं जर बघायला गेलं तर निधी तर मी भरपूर दिलेला आहे शिरोड शहरात मध्ये सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आता उदाहरण जर सांगायचं झालं तर साखर नगर परिषदेमध्ये एकशे नव्वद ते दोनशे कोटी रुपयाचा रेट दोन वर्षात दिला ते मी जो जो अडीच हजार मतदार आहे आहेत ठीक आहे ते आता कारण आता लोकांचं मी सांगितलं काही मान्य केलं लोकांनी जे जे काही तो मान्य केलेला आहे तुम्ही सत्तेत नसताना सुद्धा मोठा निधी आणला पण लोकांनी तुम्हाला कौल नाही याचे कारण आपण शोधून काढली काहीपेक्षा आता पुढं कसं सुरुवात हे महत्वाचं आहे आता कोणाला दोष देण्यात अर्थ नाही आता मी तुम्हाला उदाहरण सांगायचं झालं तर खासदारांनी जे दर्थ घेतलेलं गाव आहे तालुक्यात कोपरं मांडव आदिवासी भागामध्ये पाच सहा गावांचा एक ग्रामपंचायत पावसाळ्यात उन्हाळ्यामध्ये आणि प्रचाराच्या दरम्यान त्याच्या अगोदर पाण्याचं खूप मोठी अडचण होती लोकांना पियायला पाणी नव्हतं महिला दोन दोन मैल तीन तीन मैल डोक्यावर हल्ले घेऊन पाणी आणत होते अशा परिस्थितीमध्ये मी स्वतः तिथं दोन टँकर चालू केले माझ्या स्वतःच्या संस्थेच्या माध्यमातून दोन महिने टँकर चालू केले शेवटी मतासाठी नाही केले पण ज्यावेळेला मताची आकडेवारी बाहेर आली त्यावेळेला मला तिथे एक्केचाळीस मतं आणि ज्यांनी ते गावपर्यंत घेऊन रुपयात खर्च केला नाही काही काम केलं नाही त्याला चारशे चौऱ्याऐंशी होत एक्केचाळीस मतं मला पडली तिथे मी काम करू आणि त्यांनी काही न करता त्याला चारशे चौऱ्याऐंशी पडली इथं म्हणून काहीतरी सामाजिक प्रश्न आहेत वाटत सहानुभूतीचा मुद्दा होता ना अनेक कारण आहेत सहानुभूती असेल नंतर काळामध्ये झालेली पक्ष म्हणजे जाऊ इकडनं जा तिकडं जा अशा प्रकारचा लोकांना आवडलं नसावं घडणुकीच्या तोंडावर मी पक्ष बदलणं दुसऱ्या पक्षात प्रवेश घेणं हे सुद्धा कारण असू शकत केंद्र सरकारच्या विरोधात असलेला रोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये सरकारबद्दल असलेली नाराजी आणि तो एक सेट करण्यात आला की संविधान बदललं जाईल त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण करून दिला आणि लोकांनी त्याच्यावर निवडणुकीचा जो निकाल लागला त्याचा ला विचार अर्थ करायचा नाही कारणांचा शोधही फारसा काही लागलेला दिसत नाही असं वाटतंय पण आगामी काळात जी विधानसभा निवडणूक आहे त्याच्याबाबत काय स्ट्रॅटेजी आपली माझा पक्ष आणि महायुती माझ्यावरती जबाबदारी टाकेल प्रचार करायची शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा शिरूरच्या बाहेर त्या ठिकाणी मी प्रचाराला जाणार आणि महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करतो तू आता विधानसभेला नाही तसा विधानसभेचा जो वेळ आहे दोन तीन महिने तर त्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे या मतदारसंघावर दावा सांगणार का आणि त्या प्रयत्न करणार का कुठल्या आता भाजप आहे ना नाही नाही भाजपकडं नाही तसा महायुतीमध्ये ठरेल महायुतीमध्ये ठरेल तसं माझ्या माहितीप्रमाणे हि अजितदादाकडे जागा असावी शेवटी जो निर्णय वरच्या वरिष्ठ पातळीवर होईल तो निर्णय आम्हाला मान्य आपण आज शिरूरमध्ये आढावा घेतला आहे वेगवेगळे कामं तुम्ही निधी मंजूर करून आणला तर ती प्रगतीपथावर आहेत का काय आढळ समाधानकारक प्रगतीपथावर काम आहेत आणि म्हाडाची स्कीम चाललेली तिथे रेट जास्त आहेत त्याबाबत काय सांगतो मी अध्यक्ष व्हायच्या अगोदरपासून ती स्कीम चालू झालेली आहे मी आता लवकरच पुढच्या आठवड्यात किंवा आठ दहा दिवसानंतर अधिवेशनानंतर त्याचा आढावा घेईन त्याची अजून सोडत निघालेली नाही दर निश्चिती किंवा त्याचा बदल करायचा आवश्यकता असेल बदल करावा लागेल कारण महाडाच्या बऱ्याचशा अशा स्कीम आहेत की पाच पाच वर्ष फ्लॅट पडून आहेत गिरायक नाही कारण किमती वाढलेल्या आहेत तसंही त्याची पुनरावृत्ती तर होऊ नये त्यासाठी मी पुन्हा त्याचं कॅल्क्युलेशन करून गरज पडल्यास किंमती कमी करण्याचा प्रयत्न आपण आता महाडाच्या अध्यक्ष आहात तर मग आता शिरूरला कोणता कोणता आपला फायदा होईल आपल्या माध्यमातून शिरूरच नाही तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र म्हाडाचं अंतर्गत क्षेत्र आहे माझं सहा जिल्ह्याचं आहे म्हणजे सोलापूर कोल्हापूर सातारा सांगली पुणे या सगळ्या ठिकाणी कार्यक्षेत्र आहे आणि त्या कार्यक्षेत्रामध्ये गरिबांना वंचितांना स्वस्त रास्ता भावामध्ये घरं मिळवून देणं हा माझा प्रयत्न राहणार खेड तालुक्यातलं माणूस वेगळे परिसरामध्ये जवळजवळ दोन हजाराच्या वर फ्लॅट पडून आहेत कारण त्याच्या किमती जास्त आहेत मी त्या संदर्भात एक आढावा बैठक घेतली आणि लवकरच आम्ही एक स्कीम करतो आहे की एखादा बल्क कस्टमर आला आहेत समजा कंपनी आहे तिथं हजार दोन हजार फ्लॅट पडून आहेत एखादी कंपनी त्यांच्या कर्मचारी तिथं चांगली सुधारणा करून गरिबांसाठी चांगली घरं उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न राहील पण काही जागा आहेत ते त्यासाठी आपलं काय आहे विधान परिषदेचं माझ्यासाठी काही ना नाही मी इच्छुक नाही पुणे जिल्ह्यात लोक अजून बरेच आहेत पुणे जिल्ह्यात अधिक व्यापक यश मिळवण्यासाठी तुम्ही काय म्हणजे पक्षात आणखीन काय म्हणजे सूचना करताल किंवा करावं असं वाटतं की नक्कीच तसं लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर ज्या काही गोष्टी आम्ही शिकलो ज्या काही चुका झाल्या जे काही निर्णय चुकीचे झाले ते निर्णय पुन्हा कशा चुका होऊ नये अशा प्रकारच्या चुका सुधारून घेऊन जास्तीत जास्त समाज महायुतीकडे कसा वाढला जाईल त्यामध्ये प्रामुख्यानं दोन गोष्टी मी मांडलेल्या आहेत की ज्या मुख्यमंत्र्यांकडं पण गेलो आहे अजयदादा आणि देवेंद्रजी फडणवीस यांच्या प्राणावरून आपल्या उदाहरणार्थ कांदा आणि दूध या दोन्ही गोष्टींना शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे चांगला भाव मिळाला पाहिजे कांद्याची पॉलिसी कायम राहते आणि तो प्रत्येक सहा महिन्यांनी कांदा चढतो कांदा खाली उतरतो आणि शेतकऱ्यांना त्या संकटाला सामोरं जावं लागतं असं होऊ नये म्हणून एक कायमस्वरूपी त्याचं धोरण सरकारनं आखलं पाहिजे अन्यथा दोन रुपये आलं तर जे सरकार असत एका पक्षाचे चिंतन शिबिरात असं म्हणण्यात आलं अजित दादांना या माहितीतून बाहेर काढा असं सुद्धा एक आता हे कोण त्याच्यावर आपण त्याला महत्व देणं गरजेचं आहे कार्यकर्त्यांना म्हणणं आणि वरच्या नेत्याने म्हणून जमीन असा फरक आहे तो द्यायचा की नाही द्यायचं माध्यमानं ठरवायला पाहिजे हे त्याचं नाव घ्यायचं हा काही एकटा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निर्णय नव्हता हा माहितीमध्ये तिन्ही पक्षांना मिळून एकत्रित घेतलेला निर्णय आहे तुम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष देता जसं पुणे नाशिक रेल्वे नाशिक रेल्वे आहे आणि आता काही भागात पण नव्यानं उभारला जाणारा पुणे नाशिक औद्योगिक कॉरिडॉर इंडस्ट्री कॉरिडॉर म्हणून नवीन रस्ता होतो नाशिकवरून पुण्याला पावणे दोन तासात पोचेल हा एक प्रकल्प आहे नगर रस्ता हाही थोडाच महत्वाचा आहे माझ्या माहितीप्रमाणे माझ्या कानावर जे आले आहे हा रस्ता नॅशनल हायवेनं राज्य सरकारकडं कर हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ही जर गोष्ट खरी असेल तर नक्कीच राज्य सरकारकडनं त्याचा पाठपुरावा करून या रस्त्याला कायमस्वरूपी न्याय देणं थोडंच महत्वाचं आहे नाशिक रस्ता चाकणजी ट्रॅफिक तो सुद्धा आता अंतिम विचार आलेला आहे टक्क्यात आलेला आहे त्याचं काम करण्यासाठी पुढच्या आठवड्यामध्ये मी दिल्लीला जाऊन नितीन जी गडकरी यांच्याशी वेळ घेऊन त्याचा पाठपुरावा करायची तुम्ही असं म्हटलं की अजितदादांचं पक्षांतर म्हणजे अजितदादांनी जो वेगळा पक्ष हे केला किंवा बाहेर पडले किंवा तुम्ही पक्ष बदलला आहे निवडणूक येणार काळात तर ते लोकांना रुचलं नाही असं तुम्ही म्हटले हे कारण असू शकतं बरं तर मग विधानसभेच्या निवडणुकीत हा आदरदाच वेगळा फारसा कालावधी बाकी नाही दोन तीन महिने बाकी नाही तर मग दुरुस्ती कशी आपण हा जो विषय निघाला माझ्या पराभवाचे कारण काय तर मी तुम्हाला सांगितलं हे रिझन आहे म्हणजे कारण नाही आहे मुद्दा करू तो म्हणजे केंद्र सरकारच्या विरोधात नाराजी असू शकते दुसरं